नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कनुऱ्यापासून बेसन कसं बनवायचं ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता मी कनुऱ्याचं बेसन करण्यासाठी एक वाटी कनुरा घेतलेला आहे. आता आमच्याकडे याला कनुरा आणि कळणा असंही म्हटलं जातं. तर हा कनुरा म्हणजे ज्यावेळेस आपण हरभऱ्याची डाळ जात्यावरती भरडून तयार करतो ना, त्यावेळेस त्या हरभऱ्याचा कोंडा निघाला जातो बारीक पिठासारखा, त्याला कनुरा असं म्हटलं जातं. हा कनुरा एकदम पौष्टिक आणि ह्या कनुऱ्याचे बेसन खायला एकदम भारी लागतं. आता त्यासाठी आपण बेसन बनवायला काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहू. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे अशी बारीक चिरून, लाल तिखट घेतलेलं आहे चवीपुरतं, मीठ पण चवीपुरतं घेतलेलं आहे. लाल तिखट आणि मीठ तुम्ही किती कनुऱ्याचं बेसन बनवणार त्या आवडीनुसार त्याच्यानुसार तुम्ही घेऊ कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण ठेचून टाकल्यामुळे ना आपल्या कनुऱ्याच्या बेसनाला एकदम छान चव येते. आता बेसन बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई तापायला ठेवून त्यामध्ये तेल 2 चमचे टाकून तेल तापून घेणार आहे. आता हे पहा, आपलं तेल आहे ना छान प्रकारे तापलेलं आहे. आता त्यामध्ये मी लसूण जो ठेचून घेतलेला आहे ना तो तेलामध्ये टाकून छान लालसर रंगावरती परतून घेणार आहे. लसूण थोडासा जास्त घातला ना की मग आपलं बेसन एकदम खमंग बनतं. तुम्ही जर कधी हे कनुऱ्याचं बेसन बनवलं नसेल तर नक्की अशा प्रकारे तुम्ही जर घरी हरभरे भरडले ना, त्या हरभरे भरडल्यानंतर आपण पिठाच्या चाळणीने जर ते भरडा चाळला ना तर मग हा कनुरा निघतो. त्यापासून बेसन नक्की बनवून पहा, एकदम खमंग आणि चविष्ट बनते. आता आपला लसूण पण आहे ना एकदम असा छान लाल रंगावरती परतून झालेला आहे. आता लसूण परतला की लगेच त्यामध्ये आपण एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता ना, तो मी तेलामध्ये टाकून मस्त लाल रंगावरती परतून घेणार आहे. हे पहा, आता आपला कांदा आहे ना छान मस्त लाल रंगावरती परतून झालेला आहे. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा घेतलेलं जिरं टाकून ते पण छान मस्त तेलामध्ये परतून घेणार आहे. आता जिरं पण आपलं छान परतून झालेलं आहे. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त परतून घेणार आहे.
कोथिंबीर आणि लसूण आपला जास्त असलं का नाही की मग बेसन आपलं खमंग बनतं. आता त्या परतून झालं की लगेच आपण जे लाल तिखट वापरले ना, घेतलेलं आहे ना, ते टाकून ते पण छान तेलामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही लाल तिखटाऐवजी हिरवी मिरची वापरली तरी पण चालेल, पण मला लाल तिखट टाकूनच केलेलं बेसन आवडतं. आता लाल मिरची पण पावडर तर परतून झाली ना, त्यामध्ये मी अर्धा तांब्या इतकं पाणी ओतून घेणार आहे. तर तुम्हाला किती बेसन बनवायचं त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. आता ह्या पाण्याला आपल्याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्या जे फोडणीला टाकलं होतं ना त्या पाण्याला मस्त दणदणून उकळी आलेली आहे. आता त्या पाण्याला उकळी आल्याच्या नंतर आपण जे कनुरा घेतला होता ना एक वाटी, तो त्यामध्ये टाकून आपल्याला असा विक्सच्या मदतीने वैरून घ्यायचा आहे, हटून घ्यायचा आहे. तर हे बेसन जास्त घट्ट नसतं, पातळच खायला एकदम भारी लागतं, त्यामुळे तुम्ही जास्त घट्ट करू नका. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळा कनुरा या पाण्यामध्ये फोडणीच्या मिक्स करून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी वैरून घेतलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की कनुऱ्याचं बेसन करून पहा, एकदम खायला भारी लागतं. एकदम पारंपरिक रेसिपी आहे ही. वयस्कर माणसं ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत ही बेसन चुरूनसुद्धा खातात. आता आपल्याला गॅस कमी करून हे बेसनाच्या कढईवरती आपल्याला असं झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं बेसन चांगलं मिडियम गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपले 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून पाहते. हे पहा, आपल्या बेसनाला एकदम मस्त छान तरी पण आलेली आहे आणि आपलं बेसन मस्तपैकी शिजून खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे तुमच्याकडं जर हरभरे भरडले असतील ना तर कळणा निघाला, कळणा काढून घ्या आणि अशा प्रकारे बेसन करून पहा. एकदम हे बेसन खायला भारी लागतं. ही बेसन ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता त्यावरती आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आता आपलं बेसन आहे ना खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझ्या कनुऱ्याच्या बेसनाची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.